सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में नहीं तेरे सीने में सही, हो कहीं भी आग लेकिन आग जलनी चाहिए. या पद्धतीचं जे गाणं आहे ते आपण हल्ला बोल या चित्रपटामध्ये ऐकलं असेल, पण मात्र सध्या हे गाणं एका लोकसभेच्या उमेदवाराला मोठ्या प्रमाणात सूट होतंय आणि मॅच होतंय आणि ते उमेदवार म्हणजे जालना लोकसभा निवडणूक लढवणारे अपक्ष म्हणून लोकसभा निवडणूक लढवणारे मंगेश साबळे. आता मंगेश साबळे हे जालना लोकसभा मतदारसंघामधून अपक्ष म्हणून उमेदवार आहेत, ते लोकसभा निवडणूक लढवत आहेत आणि त्यांच्यासाठी हे गाणं त्यांना सूट करतंय असंच आपल्याला या ठिकाणी वाटतंय. कारण की त्यांनी त्यांच्या या संपूर्ण भाषणामधून याच्यामधून कशा पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, जनसामान्य लोकांसाठी, सगळ्यांसाठीच ज्या काही योजना आहेत त्याचा फायदा त्यांना कशा पद्धतीनं झाला पाहिजे, त्यांच्यासाठी काय काय कामं केली पाहिजेत हे सगळं त्यांनी जनतेसमोर मांडलेलं आहे. आणि त्या पद्धतीच्या सभा, त्या पद्धतीच्या कॉर्नर बैठका मंगेश साबळे हे गावागावामधून जाऊन घेत आहेत, लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतायत की जो उमेदवार तुम्ही निवडून पाठवला आहे तो आपला सालदार आहे, आपण त्याला आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी, आपल्या सोयीसुविधा उपलब्ध करण्यासाठी त्याला संसदेत पाठवत असतो आणि तो आपला आवाज त्या ठिकाणी उठवत असतो. पण मात्र सध्या तसा कोणताही उमेदवार नाही किंवा जो उमेदवार निवडून दिला आहे तो आवाज उठवत नाही, म्हणून मंगेश साबळे यांना त्या ठिकाणी निवडून दिलं पाहिजे असं ते त्यांच्या भाषणामधून, त्यांच्या बैठकामधून जनतेला सांगत आहेत. एकंदरीत जर आपण पाहिलं तर मंगेश साबळे हे अवघ्या 25-26 वर्षाचे तरुण आहेत, युवा नेतृत्व आहे, उच्च शिक्षित आहे आणि त्यांनी आतापर्यंत शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी आणि गावकऱ्यांसाठी अनेक वेळा वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलनसुद्धा केलेले आहेत आणि त्यांचे आंदोलनं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेत, कारण की आगळ्या वेगळ्या पद्धतीचे आंदोलनं करून त्यांनी त्यांच्या गावकऱ्यांना न्यायसुद्धा मिळवून दिलेला आहे. आता शेतकऱ्यांना, सगळ्यांना, जनतेना, मतदारसंघातल्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी ते लोकसभा निवडणूक लढवत आहेत आणि लोकसभा निवडणूक लढवत असताना त्यांच्यासमोर मोठमोठी तगडी आव्हानं आहेत, कारण की सगळ्यात मोठं आव्हान त्यांना रावसाहेब दानवे यांचं असणार आहे, कारण की रावसाहेब दानवे हे सुद्धा सरपंच ते केंद्रीय मंत्री पदापर्यंत पोहोचलेले आहेत. तर दुसऱ्या नंबरला कल्याण काळे हे काँग्रेसकडून उमेदवार आहेत, त्यांनी सुद्धा रावसाहेब दानवे यांना मोठी टक्कर दिली होती. अवघ्या 8,000च्या फरकानं त्यांचा पराभव झाला होता कल्याण काळे यांचा मागच्या त्यांच्या निवडणुकामध्ये मागच्या टक्करमध्ये. आता यावर्षी मात्र हे त्या ठिकाणी त्यांना सरळ सरळ या दोघांनाही टक्कर देण्यासाठी मंगेश साबळे नावाचा व्यक्ती, मंगेश साबळे नावाचा तरुण पुढं येतोय आणि सिर्फ हंगामा खडा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए या गाण्याप्रमाणे गावागावात जातोय, प्रत्येक लोकाला भेटतोय, रात्री रात्रात फिरतोय आणि ज्या ठिकाणी रात्र होईल त्याच ठिकाणी तो मुक्काम करतोय. सकाळी उठून पुन्हा नव्याने कामाला लागतोय. कुठलाही फॅन नाही, AC नाही, काय नाही. जो पाण्याचा हौद आहे त्या हौदामध्ये आंघोळ करून सतरंजीवर, चटईवर, मंदिरामध्ये जाऊन झोपून प्रचार प्रसार सध्या मंगेश साबळे हे जालना लोकसभा मतदारसंघामध्ये करत आहेत आणि त्यांना एक मोठा पाठिंबा मिळतोय. लोक त्यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात जमत आहेत. त्यांना मोठी गर्दी त्या ठिकाणी होताना दिसते. पण जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणूक लढवणं हे तेवढंसुद्धा सोपं नाही. समोर तगडी तगडी आव्हानं आहेत, पण मात्र जनता त्यांच्या पाठीमागं असली तर मग कुठलंही आव्हान मोठं नाही असं सुद्धा बरेच जण सांगत असतात. एकंदरीत मंगेश साबळे यांना ज्या पद्धतीनं पाठिंबा मिळतोय आणि ज्या पद्धतीने या गाण्याची सुरुवात होते त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.